नेर्ले तालुका वाळवा येथे जिल्हा परिषद शाळा नेर्ले नंबर एक मध्ये विद्यार्थ्यांच्या आठवडी बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या आठवडा बाजाराचे उद्घाटन सरपंच संजय पाटील, उपसरपंच मनीषा माने, ग्रामपंचायत सदस्य आणि पत्रकार अवधूत कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर जयवंत पाटील, शाळेचे मुख्याध्यापक लक्ष्मण बनसोडे, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यावेळी उपस्थित होते. मुलांना व्यवहार ज्ञान देण्यासाठी शाळेत आठवडा बाजार भरवण्यात आला होता. शाळेमधील पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी या बाजाराचे नियंत्रण केले. यात मुले आपल्या शेतातून आणलेला भाजीपाला, कांदे, बटाटे, हिरवी मिरची, कोथिंबीर, मटकी, वांगी, फ्लावर, पालक, मेथी, गवार यासह खाद्यपदार्थापैकी भेळ, वडापाव, चहा, बिस्किट, इडली सांबार, समोसा असे विविध पदार्थ घेऊन बसली होती. ते खरेदी करण्यासाठी पालकांनी मोठी गर्दी यावेळी केली होती.
मॉडेल स्कूल म्हणून ज्या शाळेची निवड झाली ती जिल्हा परिषद शाळा नंबर एक न आज खरं तर बालचमूंचा बाजार भरवला. मुख्याध्यापक लक्ष्मण बनसोडे सर आणि त्यांचा सर्व स्टाफ अतिशय उत्साहानं काम करतात. विविध उपक्रम ते वर्षभर राबवत असतात. आज तर त्यांनी खऱ्याखुऱ्या बाजारापेक्षाही अधिक मोठा बाजार आज बालचमूंचा भरला. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विशेषतः महिलांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी केली आणि मुलांना यामुळं व्यावहारिक ज्ञानाची पहिली पायरी मुलांनी ओलांडली असं मला वाटतं. मनापासून या सगळ्यांना, या आयोजकांना शुभेच्छा.
जिल्हा परिषद शाळा नंबर एक नेर्ले या शाळेनं आज अभ्यासक्रमाबरोबर खरं तर पहिल्यांदा त्यांचं खूप कौतुक आहे. या विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला जर आकार घडवायचा असेल तर त्यांना येणाऱ्या काळात व्यावहारिक ज्ञान हे मिळणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचाच एक प्रात्यक्षिक म्हणून एक लहान मुलांचा आठवडा बाजार या नेरला नंबर एक जिल्हा परिषद शाळेने बनवला. त्या शाळेचे मुख्याध्यापक बनसोडे सर, त्यांचे सर्व सहकारी यांचं खरंच खूप खूप कौतुक. आणि या मुलांना त्यांच्या आयुष्यात जेव्हा एखाद्या ते क्षेत्रात जातील त्या क्षेत्रात जात असताना व्यवहार ज्ञानाची पहिली पायरी त्या शिक्षकाने इथं निर्माण करून दिली, त्याबद्दल त्यांचंही खूप खूप कौतुक आणि माझ्या या सर्वच लहान मुलांचंही खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. आमच्या सर्व ग्रामस्थांच्याकडून, नेरल्यातील सर्व शैक्षणिक संस्थांच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आज जिल्हा परिषद शाळा नेरले नंबर एक यांच्या वतीने जो आठवडी बाजार आयोजित केलेला आहे, या आठवडी बाजाराचं उद्घाटन आदरणीय लोक लोकनियुक्त सरपंच संजय पाटील बापू, उपसरपंच मनीषा माने ताई आणि पत्रकार अवधूत कुलकर्णी, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय जयवंतराव पाटील, सर्व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये आठवडी बाजाराचं उद्घाटन झालं. आठवडी बाजाराचा उद्घाटनाचा हेतू हा आहे की जेणेकरून मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं, नाणी नोटा, नफा तोटा, खरेदी विक्री कशा पद्धतीने ग्राहकाशी किंवा विक्रेत्यांना कसं बोलावं याचं ज्ञान प्रात्यक्षिक हे मुलांनी या आठवडी बाजारामध्ये करून देण्याचं काम माझ्या सर्व शिक्षक स्टाफनी केलं आणि त्या शिक्षक स्टाफचा मी धन्यवाद मानतो, कारण का त्यांच्या प्रयत्नातूनच हा जो उपक्रम जा सहशालेय निवडण्यात आला, तो सहशालेय उपक्रम सादर करण्याचं आमच्याला भाग्य लाभलं. या नेर्ले गावामध्ये जे असणारं योगदान आहे त्या योगदानामध्ये भर पडण्याचं काम आमची शाळा सदैव करत राहील. सर्व शिक्षकांचं, सर्व ग्रामस्थांचं, पत्रकारांचं मी माझ्या शाळेच्या वतीनं आभार मानतो, धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.